शिराळा येथे बॅगेमध्ये खून करून टाकलेल्या मयताची ओळख पटली. पत्नीवर वारंवार संशय घेत असल्याने पतीचा केला खून. यात दोन महिला, एक पुरुषाला अटक. शिराळा बायपास रस्त्यावरील सुरळे वस्तीजवळ दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या पूर्वी कोणीतरी अज्ञाताने अज्ञात कारणावरून अनोळखी व्यक्तीचा खून करून त्याचे प्रेत नायलॉनच्या दोरीने गळ्यास व शरीरास बांधून सतरंजीमध्ये गुंडाळून प्रवासी बॅगेमध्ये घालून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने फेकून दिले होते. या मयताचे प्रेत पूर्णपणे सडले असल्याने तो सांगाडा पुरुष जातीचा आहे अगर स्त्री जातीचा आहे, त्याचे वय काय आहे, तसेच सदर मयत हा किती दिवसापूर्वी मयत झाला असावा याबाबत निश्चितपणे सांगता येत नाही. अशा प्रकारे शिराळा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालेला होता. या क्लिष्ट असलेल्या खुन्याचा गुन्हा सांगली पोलिसांनी उघडकीस आणला असून राजेश वसंतराव जाधव वय त्रेपन्न राहणार पलूस तालुका पलूस असे मयताचे नाव असून मयत राजेश जाधव यांच्या खून प्रकरणी सांगली पोलिसांनी देवराज उर्फ देव्या चंद्रकांत शेवाळे वय चोवीस राहणार शेवाळेवाडी तालुका कराड, साक्षी राजेश जाधव राहणार पलूस तालुका पलूस जिल्हा सांगली, शोभा राजेश जाधव राहणार पलूस तालुका पलूस जिल्हा सांगली अशी अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. मयत राजेश जाधव हा दारूचा व्यसनी होता. तो त्याची पत्नी शोभा राजेश जाधव हिच्यावर वारंवार संशय घेत होता. त्या कारणावरून तो पत्नी शोभा हिला वरचेवर मारहाण करून त्रास देत होता. त्या कारणावरून तिन्ही आरोपींनी फेब्रुवारी महिन्यात राजेश वसंतराव जाधव याचा नायलॉन दोरीने गळा आवळून खून करून त्याचे प्रेत शिराळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत टाकून दिले होते, अशी कबुली संशयितांनी पोलिसांना दिली आहे. शिराळा येथे घटनास्थळी मिळून आलेले प्रेत ज्यामध्ये ठेवले होते ती प्रवासी बॅग व मैताच्या अंगावरील कपडे तसेच जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील मिसिंग या आधारावर तपास चालू करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास अतिशय क्लिष्ट व गुंतागुंतीचा होता. तरी देखील तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी वरिष्ठांनी वेळोवेळी केलेले मार्गदर्शन, अथक परिश्रम घेऊन मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा इत्यादी ठिकाणी प्रवासी बॅग बनवणाऱ्या कंपनीमध्ये माहिती घेऊन इ एकूण किती बॅग तयार केल्या, त्या कोणत्या ठिकाणी विक्री केल्या याबाबतची माहिती गोळा करून तपास केला असता त्यातील एक बॅग पलूस येथे विक्रीसाठी आली होती अशी माहिती प्राप्त झाल्याने पलूस येथे जाऊन सदर बॅग कोणास विक्री केली आहे याबाबत माहिती घेत असताना बॅग विक्रेत्याकडून बॅग घेणाऱ्याचे प्राप्त वर्णनावरून रेखाचित्र तयार करून त्या आधारे तपास सुरू असताना पलूस पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या मिसिंगमधील व्यक्तींचा शोध घेतेवेळी मिसिंग असलेले राजेश वसंतराव जाधव यांच्या नातेवाईकांकडे चौकशी करीत असताना त्यांचे नातेवाईक देवराज उर्फ देव्या शेवाळे, साक्षी राजेश जाधव, शोभा राजेश जाधव यांच्याकडे केलेल्या चौकशीत विसंगती आढळून येत असल्याने त्यांना विश्वासात घेऊन अधिक तपास केला असता संशयितांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. यातील मयत राजेश जाधव हा दारूचा व्यसनी असून तो पत्नी शोभा ही तिच्यावर वारंवार संशय घेत होता. त्या कारणावरून तो पत्नी शोभा हिच्या वरचेवर मारहाण करून त्रास देत होता. त्या कारणावरून वरील तिन्ही आरोपींनी फेब्रुवारी महिन्यात राजेश वसंतराव जाधव याचा नायलॉन दोरीने गळा आवळून खून करून त्याचे प्रेत शिराळा पोलीस ठाणे येथे टाकून दिले होते, अशी कबुली संशयितांनी दिलेली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, L C B Sangli, police निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, शिराळा पोलीस ठाणे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तपास करणाऱ्या पथकास उत्कृष्ट तपास केलेबाबत बक्षीस देखील जाहीर केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.